परभणीच्या पूर्णा तालुक्यातलं पांगरा लासीना गाव. खरीपाचा सीझन म्हणून इथे शेतकऱ्यांची शेतीची लगबग सुरू आहे. नांगरणी, पेरणी, पिकाला पाणी देणं ही कामं सध्या सगळेच शेतकरी करतायत. पण इथल्या नरहरी पावडे यांच्या शेतात वेगळंच काहीतरी घडतंय. गावातले सगळे लोक त्यांच्या शेतात येतात, पाहणी करून जातात, शेताजवळच्या झाडाखाली बसतात आणि चर्चा करतात. तुम्ही म्हणाल यात काय विशेष? गावाकडे तर असंच चालतं, विसाव्याला शेतकरी एकत्र बसतात आणि त्यांच्या गप्पा रंगतात. पण पांगरा लासीना गावातल्या गप्पांचा विषय जरा वेगळा आणि गंभीर आहे. हे गेल्या 4-5 दिवसांपासून सुरू आहे. नरहरी पावडे यांचं शेत आता चर्चेचा आणि भीतीचा विषय ठरलाय. पावडे यांच्या शेतातल्या जमिनीतून पीक येण्याऐवजी धूर निघतोय. 7 ऑगस्टपासून शेतातून निघत असलेला हा धूर 6 दिवस झाले तरी थांबलेला नाही. त्यामुळे गावकऱ्यांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. कोणी म्हणतंय जमिनीखाली ज्वालामुखी असेल, तर कोणी म्हणतंय हा भूकंपाचा इशारा आहे. नक्की हा सगळा विषय आहे काय? पावडे यांच्या शेतात नक्की काय होतंय? जमिनीतून धूर येण्यामागचं कारण काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पांगरा लासीना गावातले शेतकरी नरहरी पावडे, शेतालगतच त्यांचं घर आहे. 2 आठवड्यांपूर्वी त्यांनी त्यांच्या शेतात भेंडीची लागवड केली. आता पीक यायला वेळ लागतो म्हणून नरहरी पावडे वाट बघत बसले होते. रोज शेतात चक्कर मारायची आणि पाहणी करायची असं त्यांचं रुटीन सुरू होतं. तेव्हा 7 ऑगस्टला सकाळी 11च्या दरम्यान शेतात फिरत असताना त्यांना जमिनीतून काळा धूर येत असल्याचं दिसलं. कोणीतरी काहीतरी पेटवून गेलं असेल, पालापाचोळा जाळला असेल असं त्यांना वाटलं. म्हणून ज्या ठिकाणाहून धूर येतोय त्या ठिकाणी ते गेले, पण तिथं काही जळल्याचं दिसत नव्हतं. तेव्हा नरहरी यांनी त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि शेतातून निघून गेले. दुसरा दिवस उजाडला तेव्हाही तसंच झालं. नरहरी यांना शेतात त्याच ठिकाणाहून धूर येत असल्याचं दिसलं. आता जिथून धूर निघत होता ती जागा सुद्धा छोटीच, साधारण 10 बाय 10ची. पण काहीही जळल्याच्या खुणा नसताना अचानक शेतातून धूर का येतोय हा प्रश्न त्यांना पडला. तसंच त्याबद्दल त्यांना काळजीही वाटायला लागली. ऐन खरीपात आपल्या शेतीचं नुकसान होणार नाही ना अशी त्यांना भीती वाटायला लागली. त्यांनी लगेच आपल्या भावाला आणि आजूबाजूच्यांना बोलावलं. सगळे धूर येत असलेल्या जागी गोळा झाले. धूर सुद्धा काही आग लागल्यासारखा मोठा नव्हता. विजलेल्या शेकोटीतून बऱ्याच वेळानं किंवा कागद वगैरे जाळल्यानंतर जसा धूर येतो तसे छोटे छोटे धुराचे लोट येत होते. पण हा धूर जमिनीवरून नाही तर आतून येत होता. जिथून धूर निघतोय तिथली माती आणि ढेकळंही गरम झाली होती. जेव्हा नरहरींनी त्या ठिकाणची माती हातात घेतली तेव्हा त्यांच्या हाताला अक्षरशः चटका बसला. काही वेळानं त्या परिसरात पाऊस पडला तेव्हा जमीन ओली झाली. त्यामुळे आता धूर थांबेल असं सगळ्यांना वाटलं, पण तसं काहीच झालं नाही. शेतातून येणारा हा धूर आणि गरम वाफ काही थांबलीच नाही. काही शेतकऱ्यांनी ती जागा उकरायला सुरुवात केली. थोडीफार जागा उकरल्यानंतर त्यांना ही वाफ वाढलेली दिसली. यामुळे सगळेच घाबरले. नरहरी पावडे तर भीतीपोटी शेतातलं घर सोडून थेट गावात राहायला गेले. आता नरहरींच्या शेतातल्या धुरासोबत गावकऱ्यांची भीती सुद्धा वाढत होती. गावात काहीतरी वेगळं घडतंय. नरहरीच्या शेताखाली ज्वालामुखी आहे, गावात भूकंप येणार, आपल्या सगळ्यांना शेतात जे जे पेरलंय त्या सगळ्यावर नांगर फिरवावे लागणार अशा चर्चा चावडीवर रंगल्या.
मनात भीती असतानाही उत्सुकता म्हणून नरहरींच्या शेतातला धूर पाहण्यासाठी गाव गोळा व्हायचं. 7 ऑगस्ट पासून सुरू झालेला हा प्रकार अजूनही थांबलेला नाहीये. बरं, हा धूर दिवसाचे 24 तास येतो का? तर नाही. नरहरींनी सांगितल्याप्रमाणे 4-5 तास सतत हा धूर येतोय. नंतर थोडा वेळ थांबतो आणि पुन्हा धूर दिसायला लागतो. दिवसा हे प्रमाण जास्त तर रात्री कमी. आता शेतात रासायनिक खतांचं जास्त प्रमाण झाल्यामुळे हे होत असावं अशी शंका निर्माण झाली. पण शेतात केमिकल्स किंवा कोणत्याही रासायनिक खताचा जास्त प्रमाणात वापर न केल्याचं नरहरींनी सांगितलं. मग या धुराचं कारण शोधण्यासाठी थोड्या वरच्या लेवलचे प्रयत्न सुरू झाले आणि अखेर 13 ऑगस्टला या धुराचं रहस्य उलगडलंय. बुधवार 13 ऑगस्टच्या सकाळी पूर्णा तालुक्याच्या भूवैज्ञानिक विभागाची टीम नरहरी पावडे यांच्या शेतात तपासणीसाठी आली. वरिष्ठ भूवैज्ञानिक चंद्रकार चव्हाण यांनी शेताची पाहणी केल्यानंतर यामागचं कारण त्यांनी सांगितलं. नरहरी यांचं शेत जिथे आहे त्या परिसरात चून खडक म्हणजेच लाईमस्टोन मोठ्या प्रमाणात आहेत. भूवैज्ञानिकांच्या मते ही वाफ किंवा धूर चून खडकाच्या रिॲक्शनमुळे वर येते. चून खडक म्हणजेच वैज्ञानिक संज्ञेत CaCO3 अर्थात कॅल्शियम कार्बोनेट. आता शेतातल्या जमिनीत जर चून खडक असेल तर उन्हामुळे किंवा इतर उष्ण घटकांमुळे हा चून खडक गरम होऊ शकतो. जेव्हा हा चून खडक खूप मोठ्या प्रमाणावर तापतो तेव्हा कॅल्सिनेशन प्रोसेस होते. कॅल्सिनेशनमध्ये चून खडक म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेट तापल्यामुळे किंवा गरम झाल्यामुळे त्यातला कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो. मग उरतो तो फक्त कॅल्शियम ऑक्साईड, त्यालाच क्विक लाईम असंही म्हणतात. जो कार्बन डायऑक्साईड जमिनीच्या बाहेर पडतो तो वाफ किंवा धुरासारखा दिसतो. जमिनीच्या आत असलेल्या कॅल्शियम ऑक्साईडमध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता असते. या उष्णतेची रिॲक्शन जर पाण्याशी झाली तर त्या पाण्याचं लगेचच वाफेत रूपांतरण होतं आणि वाफ जमिनीबाहेर यायला लागते. सोपं उदाहरण द्यायचं तर एखाद्या गरम तव्यावर आपण जेव्हा पाणी टाकतो तेव्हा तव्यावर जसं चर्र होऊन थोडी वाफ किंवा धूर येतो तसाच हा प्रकार. नरहरींच्या शेतात चून खडक आहे, त्यात गेल्या काही दिवसांमध्ये पाऊसही चांगलाच पडलाय. त्यामुळे जमिनीत असणाऱ्या चून खडकाची रिॲक्शन झाली आणि हा धूर आणि वाफ जमिनीतून बाहेर पडली. वरिष्ठ भूवैज्ञानिक चंद्रकार चव्हाण, कनिष्ठ भूवैज्ञानिक अंजुम कुर्णे यांनी हा सगळा सायंटिफिक प्रक्रियांचा प्रकार असल्याचं सांगितलंय. यामध्ये घाबरण्यासारखं कोणतंही कारण नाही. शेतातून जी वाफ येते त्या वाफेला कोणताही वास नाही. शिवाय या शेतात किंवा आजूबाजूच्या परिसरात ऐतिहासिक गोष्टींचाही संदर्भ नाही. शेतकऱ्यांच्या मनात असलेला ज्वालामुखी आणि भूकंपाचा कोणताही संबंध या वाफेशी नसल्याचं भूवैज्ञानिकांच्या टीमने सांगितलंय. जर या वाफेचं आणि धुराचं प्रमाण वाढलं तर पुढे संबंधित विभागाला चौकशीसाठी बोलावं, पण सध्या तरी भूकंप किंवा ज्वालामुखीसारखा कोणताही प्रकार यात दिसत नसल्याचं भूवैज्ञानिकांनी स्पष्ट केलंय. पण शेतातून येणाऱ्या धुराची आणखी काही संभाव्य कारणं सांगितली जातात. पहिलं कारण म्हणजे शेतात पिकाला पाणी दिल्यानं पाण्याच्या तापमानामुळे जमिनीतून उष्णता बाहेर पडते, त्यामुळे शेतातून वाफेचे धूर येऊ लागतात. धुळ्यात 2022 मध्ये शेतातून गरम वाफ येण्याची घटना घडली होती, तेव्हा त्यावेळी हे कारण सांगितलं गेलं होतं. दुसरं कारण म्हणजे जमिनीत कुजणारा पालापाचोळा. हा पालापाचोळा जेव्हा डिकम्पोज होतो त्यावेळी जमिनीत उष्णता निर्माण होते, त्यामुळे जमिनीत गॅस तयार होते. हाच गॅस जेव्हा जमिनीबाहेर पडतो तेव्हा तो धुराच्या किंवा वाफेच्या स्वरूपात दिसतो. तिसरं कारण आहे ते जमिनीत असणाऱ्या नैसर्गिक खनिजांचं डिकम्पोजिशन.
हाच प्रकार पावडे यांच्या शेतात झाला. ह्या प्रोसेसमध्ये धूर किंवा गॅस जमिनीतून बाहेर पडतो. काही वेळा जमिनीतून बाहेर पडणाऱ्या गॅसची वातावरणात असणाऱ्या गॅसशी रिॲक्शन होते आणि तेव्हा वाफ किंवा धूर जमिनीतून बाहेर पडताना दिसतो. आता भूवैज्ञानिकांनी येऊन नरहरी पावडेंच्या शेतातल्या धुरामागचं कारण सांगितल्यामुळे नरहरी आणि गावकरी निर्धास्त झालेत आणि चावडीवरच्या गप्पांमध्ये सायन्सच्या चर्चा सुरू झाल्यात. अजूनही मधून मधून पावडे यांच्या जमिनीतून धूर निघतोच आहे, पण आता गावकऱ्यांच्या मनात आधीसारखी भीती नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.